मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. आणि तर आजच्या थांबल्यावर तुमका समजलाच असाल, तर आपण जाता आता बागेत आहोत. तर कलमा झाडू म्हणजे कलमा झाडूची लागता. मोर जेव्हा कसो तो जुनो मोर काळो पडताना त्याच्यानंतर ती झाडूची लागता. तर चला आपण आता जातालो डायरेक्ट आहे ना बागेत, मी आणि श्रावणी. आज हा व्यापारी मेळावा, त्याच्यामुळे सगळा बंद होता, मुळे तकडचं दुकान वगैरे बंद करून आम्ही अकडे येईल आता कलमा झाडून घेऊया. कलमा झाडून आपण जाताला आता आमच्या बागेत. त्याच्यामुळे काही व्हिडिओ स्किप करू नका, काय कसं असतं तुमका सगळ्या व्हिडिओ बघूक मिळतला. तो <clears throat> चला तर तुमचं जास्त वेळ नाही घेता व्हिडिओ सुरुवात करताय. ना संपामुळे ना यांनी काय घरात नाश्ता केला हय येऊन आवशीचे सगळे भाकरे सपवले यांनी.
आज या काय ता?
संपा व्यापारी मेळावा म्हणून आम्ही शिरगाव दिलाव कशाक कलंबा झाडू.
व्यापारी मेळावा,
तुमका दाखवता काय हा आमच्या कलमामध्ये ता.
आता ती चाय पितोय आणि
इला इला टोमॅटो कांदो घेतला आणि भाकरी घालाव काय गो, एवढी भूक लागलेली.
देवगडात लक्षातच नाही आमच्या सगळ्यात आम्ही जशी
पण देवगड जाऊन उपयोग काय, देवगड सगळाच बंद होता.
हो.
हॉटेलला पण बघ.
चला मित्रांनो, एका चाय पिऊन घेऊन देत आणि त्याच्यानंतर आपण जाऊया बागेत. डायरेक्ट बागेत दाखवतोय आंब्यावालो शेट माणूस दाखवतोय तुमका.
तुझ्या धार तरी या काय आधी आता काय करता. बघ बघ टीव्ही बघ.
टीव्ही बघ.
एका तासाक येणार की 2 तासात येणार ते चौकशी नको.
सांग कशाक.
हे बघा, हे ना चिवो तोडलेलो होतो तो आता ह्या करतात साफसफाई करतात, कारण आमका जावचा खंय माहिती हा. खंय हो?
बागेत.
बागेत कलंबा झाडूक. आता असा करू नको, तुझ्या हाताक लागात.
फक्त नाव हा घाल, डोळ्यात घाल, माझ्या डोळ्यात घाल, फोडून टाक डोळे. मी आधी लांब राहतोय, खरोखरच फोडशील.
बस तेवढीच बस झाली.
हा झालं, थकले.
नाही वरची काय. या बघा काय चालला, काय घुसवतं काय आता? वांडविंड काय बांधलं, वायरी बिरी टाकतला तोडून. हे बघा आम्ही तयार झालो, अगदी बागेत जाऊ कळ हलू. या काय चाललं आता बघा. I I आधी खांद्यावर ठेव, आधी बस.
कसा कसा
हा असं खांद्यावर ठेव आता. खांद्यावर माझ्या पण ठेव, माझ्या ठेव खांद्यावर, सपोर्ट का घे. ऐकलं? आणि आता अकडी तगडी काही लागणार नाही याचा बघ, तशी देतात.
बघा आता आम्ही कलमांच्या जवळपास पोचला. जरा लांबच घरापासून, पण म्हटलं गाडी असली ना तर पटकन योग होता. तसं आपण चलत पण येऊ शकतो 15-20 मिनिटात, पण आता दुपारी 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 दुपारीत खय आणि चलत चलत यायचा. आणि बाबूक म्हटलं शाळेतनं घेतला आणि निघाला. तोंड दाबल्यामुळे ना असा श्वास घेऊक मिळत नव्हतो. ते पाखरू बघा, नॅचरल ब्युटी. तर हे गेले पुढे. मागच्या टायमिंगला एक मी व्हिडिओ केलेला आहे वय बी करूचो, पण झाला काय माहिती या कॉपीराईट बसलो. आ कॉपीराईट बसलो तो माका काय काढूक जमलो नाही, आणि ह्यांनी काय माका काढून तो दिला नाहीच नाही, तर हो तसोच. तर बाबू कमी घेतला. 10:30 त्याची शाळा सुटली, कारण आज मंथ एंड असल्यामुळे 10:30 सुटतात मग. धरले होत. चला बाग इली आमची जवळ, जास्त मोठी नाही हा, पण म्हटलं केवढी पण असं नका, आंबे देता ना. जंगलच जंगल, जंगलात एक घर पण होय, कशी राहतो ती काय माहिती. तर कलंबा समोर आणि हयना झाडूक सुरुवात केल्यानी.
दाखवतो ना.
होयच काय?
डोळ्या बिळ्यात जातो तो. लांब राव, लांब राव.
म्हणजे आधी बघा, आधी डोळ्यात घालतो आणि नंतर सांगतो जाता म्हणून.
तू लांब राव.
त्यासाठी बसतोय.
तिकडे जा.
पण पाडसा. झाडावर चढून हलवतो मोहर. किती पडता पावसासारखो हा. सगळ्यात काही शक्य होत नाही काठीन हलवूक ना. आणि जोपर्यंत आपण जो मोहर असा ना तो हलवत नाही ना, म्हणजे झाडून पाडत नाही ना, तोपर्यंत विषय काय होता माहिती आहे, जा दुसऱ्या फळ असता ते त्याच्या बाजूचा फळ असताना त्याका जोर नाही धरत, म्हणून तो झाडून म्हणजे असं पाडूनच टाकूचो असता. वय केलेली तर मागच्या टायमाक मस्तपैकी व्हिडिओ बनवलेला आहे, पण ते कायला कॉपीराईट तर म्हाका दाखवताच, म्हणजे तो पब्लिशच केले नाही मी, कारण हेंका सांगले म्हाका कॉपीराईट काढून देवा, ह्यांनी काय काढला नाही आणि म्हाका काही येत नाही कॉपीराईट काढूक, मग त्याच्यामुळे गोंधळ झालो. तरी बघा मस्त अशी वय करून घेतला, कारण इकडे पूर्ण असा ना जाम झालेला गच्च सगळा, तर त्याच्यामुळे तो साफ करून वय करून घेतला. हे बघा वरती तरी रान बघा कसा पाणी कसं काय या रान इलो, पाण्यामुळे इला की काय. पार्टी करूया आपण एकदा कडे येऊन, चिकन बिकन. आणि आज हा व्यापारी मेळावो आणि आपण सपोर्टमध्ये दुकान बंद ठेवला, पण काय काय लोक अशी आहेत ना ती त्यांनी चालू ठेवला नाही या. कशाक चालू ठेवला नाही आता काय माका माहिती नाही, पण आपल्या ह्या वर्षी पहिलाच म्हणजे वर्ष आहे दुकानाचा, तर आपण पण सपोर्टमध्ये व्यापाऱ्यांच्या सपोर्टमध्ये आपण पण दुकान बंद ठेवलेला. पण बाकीच्यांनी म्हणजे काय काय अशी म्हणजे नेमकी जे आमच्या देवगडात जामसंड्यात अशी नेमकी अशी दुकानं आहेत ना ती त्यांनी बंद नाही ठेवला नाही आहेत, पण आम्ही दुकान बंद ठेवला. आपण पण सपोर्ट करूकच हो, शेवटी आपल्या भल्यासाठीच ते संघटना असतोच म्हणून. बघा जोरात असा काम आपला चालू ठेवला नाही हा. जो खराब मोहर असताना तोच पडता आणि चांगलं असताना म्हणजे फळबीळ असता तर राहता, मोहरच तेवढं पडता. तो मोहर झाडलो ना की त्या चांगला फळ असता तर राहता आणि मग त्याका मस्तपैकी वाढूक ना म्हणजे त्याचो वाढ होण्यासाठी म्हणजे असा मदत होता.
बडबडान आता हालूक घेतल्या ना, येऊन बसान होता फक्त.
तुम्ही काय कामं करतला? घरात काय करीत नाही, हो येऊन काय करीत नाही, आम्ही सगळं करायचं की दुकानात काय करीत
हलवत ते मोहर पाडू नको खाली चांगलू.
मग करा, माका येत नाही तर.
तू काठी घेऊन कोणी करू झालं, हाताक गावणार करूक चांगलं.
आता काय गावता?
तो हात होता कडचो. मित्रांनो, हे बघा, हे असे आंबे आहेत ना, हे प्रत्येक झाडाच्या मुळात पडलेले आहेत. जो तुमका विषयमध्ये मी एक शॉर्ट टाकलेलो आहे, पण म्हटलं त्याच्यात तुमका समजणार नाही की काय विषय आहे ह्यो. तर ह्यो काय विषय झाला माहिती आहे, मध्ये जो पाऊस पडलो त्याच्यामुळे जो आंब्याचो देठ असता ना, तो देठ नरम झालो आणि त्याच्यामुळे तो आंबो टिकान राहिलो नाही. त्या बघू शकतास, काय शिल्लक राहिलेलं नाही. ह्यो असो विषय झालेलो. असे सगळे घळांना आंबे ना खाली पडलेले आहेत. सरळ करत बघितलंच, कलमा विलमा सगळी आम्ही झाडून घेतला आणि त्याच्यानंतर ना वेळ झालेलो आहे, त्याच्यामुळे ना व्हिडिओ करूक गावलो नाही. म्हटलं डायरेक्ट घराकडे जाऊया आणि जेवूया. त्याच्यामुळे ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो सांगा. ही झाडूची ही प्रोसेसच असता, कारण तो जो जुनो मोहर असता तो ना असो काळो होऊन जाता आणि तो झाडूचो लागता. तो जर झाडलो नाही तर त्याच्या बाजूचो आंबो वाढासाठी ना त्याका जागा मिळत नाही आणि तो बाजूचो आंबो पण व्यवस्थित वाढत नाही. त्याच्यामुळे तर सगळी कलमा आपण झाडून घेतली. हे व्हिडिओ आवडलं तर नक्की जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि काय समजलं नसेल तर कमेंट करा. चला तर भेटाय अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.